पुढच्या बातमीकडे वळूया. दोन शिवसेना आणि दोन स्वतंत्र मेळावे आज पाहायला मिळणार आहेत. दोन्ही शिवसेना वर्धापन दिनाला शक्ती प्रदर्शन करतील. ठाकरेंचा षण्मुखानंद सभागृहामध्ये मेळावा असेल तर शिंदेंचा वरळी डोम इथे वर्धापन दिन सोहळा होईल. मुहूर्त वर्धापन दिनाचा मात्र रणशिंग हे महापालिका निवडणुकांचं फुंकलं जाणार आहे. ठाकरेंचा षण्मुखानंद सभागृहामध्ये मेळावा असेल तर Eknath Shinde यांचा वरळी इथे मेळावा होणार आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी मुंबईहून जोडले गेलेले आहेत. मनोज, आज दोन शिवसेनेचे दोन स्वतंत्र मेळावे पाहायला मिळतील, कशी नेमकी तयारी सुरू आहे आणि या तयारीच्या पार्श्वभूमीवरती दोन्हीकडे कशा पद्धतीच्या घडामोडी सध्या घडू लागलेल्या आहेत?
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर आज शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा हा पार पडत आहे, पण शिवसेनेच्या फुटीनंतर दोन स्वतंत्र वर्धापन दिन सोहळे हे पार पडत आहेत. त्यामध्ये Uddhav Thackeray यांचा वर्धापन दिन सोहळा हा षण्मुखानंद हॉल येथे पार पडत आहे, तर Eknath Shinde यांचा वर्धापन दिन सोहळा हा आपण बघितलं तर वरळी डोम येथे पार पडत आहे. आता आपण वरळी डोम येथे आहोत. आपण बघितलं या ठिकाणी वरळीचा परिसर पूर्णपणे आपण बघितलं तर पोस्टर आणि आपण बघितलं झेंड्यांनी पूर्णपणे भरून गेलेला आहे. या संपूर्ण ठिकाणी शिवसेनेचे झेंडे यायला लागलेले. तसंच आपण आता वरळी डोममध्ये आहेत. वरळी डोममध्ये देखील बॅनर लावण्यात आलेले आहेत आणि या बॅनरवरती आपण बघितलं तर भगवा शिवरायांचा, बाळासाहेबांचा, महाराष्ट्राचा शिवसेनेचा वर्धापन दिन या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. तसंच आपण या ठिकाणी बघितलं तर मी माझ्या शिवसेनेची Congress होऊ देणार नाही असं या ठिकाणी बॅनर लागण्यात आलेला आहे. त्यावरती बाळासाहेब ठाकरेंचा फोटो देखील लावण्यात आलेला आहे. तसंच आपण या ठिकाणी बघितलं तर शिवसेना नसती तर मराठी माणूस कुठच्या कुठे फेकला गेला असता, मुंबईचा नाक आपल्या हातात ठेवल्यामुळे महाराष्ट्राला सुद्धा कुणी हात लावू शकत नाही, हे या ठिकाणी बॅनर संपूर्ण ठिकाणी लावण्यात आलेले आहे. तसंच आपण आता आत जाऊया आणि आतमध्ये आपण बघितलं तर या ठिकाणी संपूर्ण बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये खुर्च्या ह्या लावण्यात आलेल्या आहेत, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक या ठिकाणी येणार आहेत आणि या शिवसैनिकांना कुठची गैरसोय होऊ नये, बसण्याची अवस्था म्हणून या ठिकाणी चेअर लावण्यात आलेले आहेत. आणि आपण हा बघू शकता भला मोठा हा पूर्णपणे या ठिकाणी स्टेज बांधण्यात आलेला आहे. स्टेजवरती आपण बघितलं तिकडे मोठी LED देखील लावण्यात आलेली आहे आणि त्यावरती शिवसेनेचं संपूर्ण माहिती देखील सांगण्यात येणार आहे. तसंच आपण बघितलं तर हा संपूर्ण या ठिकाणी जो वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्ताने आपण बघितलं संपूर्ण या ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी Eknath Shinde हे सर्व शिवसैनिकांना संबोधित करणार आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे आता रणशिंग देखील या ठिकाणी फुंकणार आहेत. आणि आपण बघतो Eknath Shinde यांच्या भाषणे संपूर्ण कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील आणि नेत्यांना ऊर्जा देखील मिळणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघतो शिवसेने Eknath Shinde यांच्याकडून टीजर देखील काढण्यात आलेला आहे आणि या टीजरमधून आपण बघतो Uddhav Thackeray यांना डिवचण्यात देखील आलेलं आहे. त्यामुळे आपण बघितलं तर आता Eknath Shinde यांचा हा वर्धापन दिन सोहळ्याला संध्याकाळी सुरुवात होईल आणि त्या वर्धापन दिन सोहळ्याला Eknath Shinde कशा प्रकारे उत्तर देणार आहेत उद्धव ठाकरेंना हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि आपण बघितलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण वरळीचा परिसर हा बघितला तर संपूर्ण भगवामय झालेला आहे. शिवसेनेचे झेंडे तसेच बॅनर संपूर्ण परिसरामध्ये दिसत आहेत आणि जय्यत तयारी या ठिकाणी आपण बघतो शिवसेना Eknath Shinde गटाकडूनही करण्यात आलेली आहे.
अगदी मनोज, सोबतच राहा, आणखी एका बातमीची अपडेट आपल्याकडून जाणून घ्यायची आहे.